या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मुंबई गोवा महामार्गावरील वेताळ बांबर्डे पुलाजवळ सोमवारी पहाटे एका कारचा भीषण अपघात झाला. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जाणारी कार रस्त्याचा अंदाज न आल्यानं थेट रस्त्याच्या कडेला कोसळली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तरी कारचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आहे. शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संजू परब यांनी नगरसेवक पदासाठी भरघोस मतांनी यश मिळवलं. या निमित्तानं त्यांनी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांची सदिच्छा भेट घेतली. गेल्या काही दिवसांपासून ओरोस येथील रिक्षा लावण्याच्या विषयावरून सुरू असलेल्या वादावर अखेर पडदा पडला आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे यांनी या प्रकरणी प्रत्यक्ष लक्ष घालून सकारात्मक मार्ग काढल्यानं रिक्षा लावण्याचा वाद मिटला असून सर्वांना रोजगाराची समान संधी उपलब्ध झाली आहे. पालकमंत्री नितेश राणे व सामाजिक कार्यकर्त्यांसमवेत काही दिवसांपूर्वी जिल्हा आरोग्य विभाग अशी एकत्रित बैठक पार पडली होती. त्यानंतर यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आलेल्या सर्वसामान्य रुग्णांसाठी आता दर्जेदार सेवा दिली जात आहे. बॅरिस्टर नाथ पै राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत SM प्राथमिक विभाग कणकवली यांच्या पांडुरंग नागू आणि सावतोबाचा या एकांकिकेनं शालेय गटात द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. पंचायत समिती दोडामार्ग गटातील ग्रामपंचायतींमध्ये कार्यरत ग्रामसेवक ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना शासन निर्णयानुसार मुख्यालयी राहत नसताना 1 जानेवारी 2022 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत घरभाडे भत्ता अदा करण्यात आल्याचा गंभीर आरोप सासोली येथील महादेव नकुल परब यांनी केला आहे. फोंडाघाट येथे सकाळच्या सुमारास घरात घुसून दोन महिलांच्या अंगावरील दागिने चोरण्याचा प्रयत्न फसल्यानंतर पसार झालेल्या टोळीतील राजन शंकर गमरे याला स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं कणकवली रेल्वे स्टेशन परिसरात सापळा रचून अटक केली. युतीचे संकेत मिळत असले तरी माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिंदे गटाची शिवसेना आपला स्वतंत्र उमेदवार उभा करावा अशी मागणी पदाधिकारी व कार्यकर्ते जोर धरत आहेत. या संदर्भात झरेबांबर ग्रामपंचायतीचे सरपंच अनिल शेटकर यांनी मतदारसंघातील जनतेच्या वतीने ठाम भूमिका मांडली आहे. मूळ श्रावण तळेवाडी सध्या कणकवली शहरातील नाथ पै नगर येथे वास्तव्यास असलेल्या अनिता दीपक राणे यांनी राहत्या घराच्या फॅनला ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. कलावलय वेंगुर्ला आयोजित आणि BKC association Mumbai पुरस्कृत स्वर्गीय प्राध्यापक शशिकांत यर्नाळकर स्मृती खुल्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा 2 ते 4 जानेवारी 2026 या कालावधीत वेंगुर्ला काम येथील नाटककार मधुसूदन कालेलकर बहुउद्देशीय सभागृहात होणार आहेत. कणकवलीतील कस्तुरी पाताडे हिचं बलिदान वाया जाणार नाही असे भावोद्गार शोकसभेत डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी काढलेत. कुडाळ तालुक्यातील बावगाव परिसरात बिबट्या दिसल्याची घटना समोर आली असून यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. गावालगतच्या शेती व जंगल परिसरात बिबट्याची हालचाल नागरिकांनी पाहिल्याचं सांगितलं जात आहे. वसंतराव आचरेकर प्रतिष्ठानच्या 48व्या नाथ पै एकांकिका स्पर्धेत खुल्या गटात मित्र शिरगावच्या आईतवारने प्रथम क्रमांक मिळवला.
आजकाल समाज माध्यमांवर क्रिया प्रतिक्रियांचे उद्योग सुरू आहेत. समाजात संशयाची बीजे पेरली जात आहेत. अशावेळी देश घडवणारं, प्रश्न विचारणारे, सांस्कृतिक डबकं करू पाहणाऱ्यांना जागे करणारे साहित्य निर्माण झालं पाहिजे, असं प्रतिपादन पहिल्या सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कवयित्री नीरजा यांनी केलं आहे. कणकवली शहरातील कनकनगर प्रभागातील रस्त्याच्या मधोमध पाणी जाण्यासाठी गटार असल्याच्या कारणानं वाहनचालकांना इथून ये जा करताना नाहक त्रास सहन करावा लागत होता. ही बाब येथील नवनिर्वाचित नगरसेवक तथा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांना नागरिकांनी निदर्शनास आणून देताच नाईक यांनी स्वखर्चानं या गटारावरती लोखंडी प्लेट टाकून तो रस्ता वाहतुकीस सुस्थितीत करून दिला आहे. मालवण ग्रामीण रुग्णालयातील कंत्राटी सफाई कामगारांना गेले 4 महिने मानधन दिले जात नसल्यानं शिवसेनेनं याबाबत वैद्यकीय अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. शिवसेनेच्या यशस्वी चर्चेनंतर अखेर ठेकेदारानं कर्मचाऱ्यांचे मानधन देण्याचं कबूल केलं. तारामुंबरी मिड मुंबरी ब्रिजवरून बिबट्या रात्रीच्या वेळी धावतानाचा जुना व्हिडिओ पुन्हा व्हायरल होत आहे. क्रीडा महोत्सवासारखे कार्यक्रम भव्यदिव्य झाले पाहिजेत, केवळ कागदोपत्री दाखवण्यासाठी व मंत्र्यांना दाखवण्यासाठी कार्यक्रम करू नका, अशा कानपिचक्या पालकमंत्री नितेश राणेंनी वैभववाडी तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवात प्रशासनाला दिल्यात. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कडाक्याची थंडी पडली आहे आणि या थंडीमुळेच कोकणातील आंबा आणि काजू पिकाला मोठ्या प्रमाणात फुलधारणा झाली आहे. या फुलधारणेचं रूपांतर फळधारणेत होणार असल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक देवगडमध्ये दाखल झाले आहेत. वाळू व्यावसायिकांकडे खंडणी मागणाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना आणि वाळू व्यावसायिकांनी महसूल आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे. राष्ट्रीय सेवा योजनेची शिबिरं ही केवळ श्रमदानाची केंद्र नसून ती संस्काराची शाळा आहेत. ग्रामीण भागातील समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी तरुणांनी पुढाकार घेतल्यास खऱ्या अर्थानं ग्रामविकास साध्य होईल, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी केलं आहे. कणकवली तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना खटावकर यांच्या सुनबाई प्रीती खटावकर यांचं नुकतंच आकस्मिक निधन झालं. आज पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. शिरोडा वेळागर येथे ताज समूहाच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या 5 स्टार हॉटेल प्रकल्पाबाबत स्थानिक रहिवाशांच्या मनात असलेल्या शंका, प्रश्न व चिंता जाणून घेण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांचं सविस्तर स्पष्टीकरण देत त्यांचं समाधान करण्यात आलं. महाराष्ट्र आणि मराठी माणसासाठी मुंबई अत्यंत महत्त्वाची असून तिला ताब्यात घेण्यासाठी सारा खटाटोप सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि EVMवरच भाजपचा माज असून पालिका निवडणुकीत त्यांचे स्वप्न गाडण्यासाठी आणि मुंबईला वाचवण्यासाठी एकत्र या असं आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलं आहे.